परमपूज्य बेलसरे बाबा यांचे नामसाधकांसाठी पत्र, परमार्थाचे आचरण कसे करावे, भाग एक. या बाबतीत लोकांमध्ये अत्यंत भ्रामक कल्पना प्रचलित आहेत. परमार्थाच्या आचरणात मुख्य प्रश्न आपला व्यवहार व साधन यांची जोड घालणे हा असतो. साधारणपणे साधकाने आपल्या प्रपंचात आपल्याला हव्या असलेल्या गरज असलेल्या सोयी करून घ्याव्या. त्या मिळाल्यानंतर त्यांच्या मागे अधिक न लागता आपल्या साधनाकडे अधिक लक्ष द्यावे. आपल्या वाट्याला आलेले सुखदुःख बिनतक्रार सोसावे व मन भगवंताकडे लावावे. मी भगवंताचा आहे या जाणीवेने नामात राहावे. आपण जसे बोलतो तसे वागण्याचा अभ्यास करावा. नामस्मरण थोडेच करावे, पण त्यात मन ओतून करावे. श्री महाराज म्हणत की कोणतेही काम असो, अगदी अप्रिय कामसुद्धा अगदी मनापासून करावे. ही सवय नामाला उपयोगी पडेल. परमार्थाचे आचरण कसे करावे हे पत्र दिनांक एकोणीस सात अठ्ठावन्नचे आहे. गुरुपौर्णिमेचा उत्सव संपल्यावर श्री महाराजांचा निरोप ती बाबांनी या पत्रात सविस्तर लिहिला आहे. तो निरोप असा: त्या दोघांना माझे आशीर्वाद सांगावे. साधारणपणे देहाला ज्या वस्तू सुख देतात त्या पुष्कळ मिळवणे हे आपल्या जन्माचे ध्येय आहे असे आपल्याला वाटते. परंतु अशा वस्तू ज्यांच्यापाशी पुष्कळ आहेत ती माणसे सुखी झालेली आढळत नाहीत. किंबहुना अशा वस्तू जितक्या जास्त जमा कराव्या तितकी आपली हाव वाढतच जाते. पुढे वय झाल्यावर देह क्षीण होतो आणि त्याचे भोगण्याचे सामर्थ्य कमी होते. मग वस्तू असून देखील मनाची तळमळ कायम राहते. म्हणून शहाण्या माणसाने आत्तापासूनच आपले सुख बाहेरच्या वस्तूंवर अवलंबून न ठेवण्याचा अभ्यास करावा. बाहेरची वस्तू सुटली तरी मनाला दुसरी वस्तू देणे अवश्य असते. अशी वस्तू म्हणजे भगवंत होय. भगवंत हा नेहमी राहणारा, स्वयंपूर्ण आणि आनंदमय असल्यामुळे त्याचे चिंतन करता करता मनामध्ये ते गुण उतरतात. अर्थात मन भगवंताच्या चिंतनाने आनंदमय बनल्यावर त्या माणसाचा त्या माणसाला जीवन किती रसमय होत असेल याची कल्पना करावी. जसा एखाद्या खादाड मनुष्य थोड्या अन्नाने तृप्त होत नाही, इतकेच नव्हे त्याला थोडेच अन्न दिले तर त्याची भूक पेटल्यामुळे त्याला जास्त अस्वस्थता येते. त्याप्रमाणे आपण आजपर्यंत देह सुख भोगले, त्यामुळे भगवंताच्या आनंदाची तळमळ आपल्याला उत्पन्न झाली पाहिजे. आपल्यासारख्या व्यवहारी प्रापंचिक माणसांना भगवंताचे चिंतन करण्यास एक अडचण येते, ती म्हणजे व्यवहार आणि साधन यांची जोड घालणे. आपली अशी कल्पना असते की भगवंताचे चिंतन करणारा माणूस व्यवहार बरोबर करू शकत नाही.
तुकाराम बुवांसारख्या परमात्मचिंतनात बेफान झालेल्या पुरुषाची गोष्ट निराळी. आपल्यासारख्या माणसांना आपला व्यवहार बरोबर सांभाळल्यानंतर जो वेळ उरेल तितका भगवंताकडे लावला तर आपण फारच प्रगती केली असे म्हणता येईल. खरे पाहिले असता सध्या जेवढा रिकामा वेळ आपल्याला मिळतो तितका सगळा आपण भगवंताकडे लावित नाही. म्हणून दिवसातून काही वेळ तरी नियमाने भगवंताच्या नामस्मरणात घालवण्याचा आपण निश्चय करावा. शिवाय देवासंबंधीची फक्त संतांनी लिहिलेली पुस्तके रोज वाचावी, त्यावर मनन करावे आणि ते आपल्या आचरणात कसे येईल याचा सूक्ष्म विचार करावा. अशा मार्गाने जो जाईल त्याची हा हा म्हणता प्रगती होईल आणि त्याला समाधान मिळेल. समाधान हीच खऱ्या आनंदाची खूण आहे. तुम्ही दोघांनी अत्यंत प्रेमाने राहून भगवंताच्या उपासनेत आपला काल घालवावा. एकमेकांच्या स्वभावाचे कानेकोपरे उदार मनाने व आपलेपणाने सहन करावे. श्रीमहाराजांचा निरोप भगवंताला विसरू नये. पुढचं पत्र आहे श्री महाराज एकोणीसशे अठ्ठावन्न साली अहमदाबादला गेले असताना ती बाबांनी केलेल्या सूचना. श्री महाराज प्रथम तुमच्याकडे राहावयास येणार आहेत. घरी आल्याबरोबर घराच्या दारामध्ये त्यांना पेटीला ओवाळावे. कोणी मोठा पाहुणा येत आहे असे न समजता आपल्यावर अत्यंत प्रेम करणारे कुणीतरी येत आहे ही भावना ठेवावी. त्यांच्याबरोबरील मंडळी सर्वजण आपल्यापैकीच आहेत. हे पत्र दिनांक नऊ अकरा एकोणीसशे अठ्ठावन्न सालचे आहे. श्री महाराज अहमदाबादला गेले होते ते श्री मुन्शी यांच्या आग्रहावरून, पण उतरले श्री तात्यांच्या घरी. खरे म्हणजे श्री महाराजांना श्री आंबेगावकर यांना भेटावयाचे होते. ते बडोद्यात त्यांच्या मुलाकडे असत. अत्यंत वृद्ध गृहस्थ. त्यांनी श्री महाराजांना देहात असताना पाहिले होते. ते सतत नाम घेत असत. श्री महाराज त्यांना भेटले तर त्यांना आपली भावना आवरेना. ते सतत श्री महाराजांचा जय जयकार करू लागले. शेवटी श्री महाराजांनी आपल्या हाताने त्यांना बशीभर दूध पाजले. त्यांच्याकडे अत्यंत प्रेमाने श्री महाराजांनी दृष्टी टाकली व निरोप घेतला. त्यानंतर आठवडाभरातच त्यांचा अंतकाळ आला. ज्याने ही बातमी श्री महाराजांना सांगितली त्याने असेही सांगितले की शेवटी ते सतत नामात होते. बरे झाले आपण अहमदाबादला गेलो आणि त्यांची भेट झाली, असे श्री महाराज ती बाबांना त्यानंतर म्हणाले. तुमचे येथे चार दिवस फार आनंदात काळ गेला. तुम्ही दोघेही अत्यंत मोकळेपणाने, आपलेपणाने आणि प्रसन्नपणे वागलात याचे सर्वांना फार कौतुक वाटते. आम्ही तिकडे येण्याची ही पहिलीच वेळ असल्यामुळे तुम्ही कदाचित आमच्या सोयींकडे विशेष लक्ष पुरवले असेल, परंतु पुन्हा कधी प्रसंग आल्यास जितके नेहमीप्रमाणे तुम्ही वागाल तितके आम्हाला अधिक घरगुती वाटेल.
तुमच्या देवावरील निष्ठेचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. श्री महाराजांनी तुम्हा दोघांना आशीर्वाद सांगितले आहेत. प्रपंचामध्ये शारीरिक गरजा नीटपणे भागवता याव्या एवढ्या सोयी असणे आवश्यक आहे यात शंका नाही. तरी पण त्या तशा मिळाल्यानंतर मला हे पाहिजे ते पाहिजे अशी निरर्थक हाव न वाढवता आपले मन भगवंताकडे वळवावे असा सर्व संतांचा उपदेश आहे. सध्याच्या यांत्रिक युगात आपले पाहिजे असे कितीही वाढवले तरी आणखी काही उरेल. म्हणून आजच आपल्या विचाराने पाहिजेपणाला बांध घालणे शहाण्या माणसाचे काम आहे. तुम्ही श्री महाराजांना अगदी प्रथम भेटलात त्यावेळी हीच गोष्ट त्यांनी तुम्हाला सांगितली असे मला पक्के आठवते. सकाळी देवाची काकड आरती, मग स्नान व जप, नंतर जेवण व विश्रांती, दुपारी दासबोध वगैरे वाचन, संध्याकाळी देवदर्शन, रात्री थोडे भजन आणि भगवंतावर सुखसंवाद असा दिवस घालवला तर किती आनंदात जाईल याची कल्पना तुम्हाला आली. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.